बसल्या बसल्या अचानक त्यांच्या हातातलं पुस्तक खाली पडलं. ते स्वतः एका बाजूला झुकले. घाबरलेल्या अवस्थेत त्यांना हलवून हलवून उठवण्याचा प्रयत्न व्यर्थ होता. खरी गरज होती आपत्कालीन मदतीची. लक्ष्मण यांना ब्रेन स्ट्रोक झाला होता. आजचा विषय ब्रेन स्ट्रोकवरील प्रथमोपचार, First aid for brain stroke. मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या धमनीमध्ये म्हणजेच आर्टरीमध्ये अडथळा निर्माण झाला किंवा धमनी फुटून मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यास ब्रेन स्ट्रोक होतो. रक्ताची गुठळी म्हणजेच ब्लड क्लॉटमुळे असा अडथळा निर्माण होऊ शकतो. स्ट्रोकमध्ये मेंदूचा काही भाग दुखापतग्रस्त होतो आणि ज्या भागाला दुखापत झाली असेल त्याच्या नियंत्रणाखाली असलेली कामं बंद होतात. ब्रेन स्ट्रोकची लक्षणे: अंशतः किंवा एखाद्या भागाचा पक्षाघात, उदाहरणार्थ हात किंवा पाय लुळा पडणे, स्पष्ट बोलता न येणे, एका डोळ्याला धुसर दिसणे किंवा एका डोळ्याने दिसायचे बंद होणे, कोणत्याही कारणाविना अचानकपणे तीव्र डोकेदुखी उद्भवणे, कोणत्याही कारणाविना चक्कर येणे, लटपटणे किंवा अचानक खाली पडणे. ब्रेन स्ट्रोक ही अतिशय गंभीर अवस्था असते. ब्रेन स्ट्रोकची लक्षणं ओळखण्यासाठी आणि योग्य प्रथमोपचार देण्यासाठी फास्ट FAST लक्षात ठेवा. F म्हणजे फेस किंवा चेहरा. चेहऱ्याच्या एका बाजूचे स्नायू शिथिल होऊन चेहरा एका बाजूला झुकणे.
बाबा, हसून दाखवा, हसून दाखवा.
त्या व्यक्तीला स्मितहास्य करायला सांगणे.
बाबा, हलकसं हसून दाखवा, हसून दाखवा.
त्यांनी स्मित करण्याचा प्रयत्न करताच चेहरा एका बाजूला झुकणे. ए म्हणजे आर्म्स किंवा हात.
हात वर करून दाखवा, असे हात वर करून दाखवा, दोन्ही हात वर करून दाखवा, हात वर करा.
त्या व्यक्तीला दोन्ही हात वर करायला सांगा. हात वरती उचलता न येणे किंवा एक हात दुसऱ्या हातापेक्षा कमी वर उचलला जाणे. हाताच्या स्नायूंमधील अशक्तपणा हेही स्ट्रोकचे लक्षण आहे. एस म्हणजे स्पीच किंवा बोलणे.
बाबा, तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा बाबा, तुमचं नाव सांगा बाबा.
एखादं साधं वाक्य तुम्ही बोलून दाखवा आणि तेच वाक्य त्यांना बोलायला सांगा. अस्पष्ट उच्चार असणे किंवा त्यांनी बोललेलं वाक्य न समजणे. टी म्हणजे टाइम टू ॲक्ट फास्ट किंवा जलद गतीने पुढील कृती करणे. थोडक्यात, हाती असलेला वेळ अनमोल आहे आणि त्वरित मदत करणं अतिशय महत्त्वाचं आहे. सांगितलेल्या लक्षणांपैकी कोणतंही लक्षण आढळल्यास वेळ न घालवता हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची व्यवस्था करा. पहिल्या एका तासात योग्य उपचार मिळाले तर मेंदूच्या ज्या भागामध्ये समस्या निर्माण झाली असेल त्याचं कार्य सुरळीत करायला मदत होऊ शकते. ब्रेन स्ट्रोकचा पेशंट 3 तासांच्या नंतर हॉस्पिटलमध्ये पोहोचला तर उपचार तेवढे प्रभावी ठरतीलच असं नाही. ब्रेन स्ट्रोक झालेल्या व्यक्तीला प्रथमोपचार कसे द्यायचे ते पाहू.
तुम्हाला ब्रेन स्ट्रोकची पुसटशी शंका आली तरी वेळ न घालवता त्वरित ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करा.
मैं इधर फादर से बोल रही हूँ गजियाबाद से। प्लीज़ आप एम्बुलेंस भेज सकते हैं? मेरे पापा।
ॲम्ब्युलन्स बोलवण्यासाठी 108 किंवा 112 या नंबरवर त्वरित फोन करा. पेशंटला ब्रेन स्ट्रोक झालेला आहे याची अगदी स्पष्ट शब्दात माहिती द्या. शक्य असेल तर तुम्ही स्वतः वेळ न घालवता पेशंटला एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. असं हॉस्पिटल जिथे सिटी स्कॅन आणि MRIची सुविधा उपलब्ध असेल. पेशंटला एखाद्या लहान हॉस्पिटलमध्ये किंवा डॉक्टरकडे घेऊन जाण्यात वेळ वाया घालवू नका. पेशंट शुद्धीत असेल तर अशा प्रकारे प्रथमोपचार द्या. त्यांना आराम मिळेल अशा स्थितीमध्ये ठेवा. उशीच्या मदतीने डोक्याला व खांद्याला आधार द्या. कपडे घट्ट असतील तर ते सैल करा. त्यांचा श्वासोच्छ्वास व्यवस्थित चालू आहे की नाही याकडे लक्ष ठेवा. खायला किंवा प्यायला काहीही देऊ नका. स्ट्रोक नंतर बऱ्याच वेळा पीडित व्यक्ती काहीही गिळू शकत नाही. स्ट्रोकची लक्षणं केव्हा सुरू झाली त्या वेळेची नोंद करून ठेवा. पेशंट बेशुद्ध असेल आणि त्यांचा श्वासोच्छ्वास सुरळीत नसेल तर त्यांना रिकव्हरी पोझिशन द्या. तोंडातून थुंकी बाहेर आली असेल किंवा उलटी झाली असेल तर स्वच्छ करा. श्वासोच्छ्वास सुरू नसेल किंवा पेशंटची पल्स म्हणजेच हृदयाचे ठोके जाणवत नसतील तर CPR द्या. फास्ट FAST नेहमी लक्षात ठेवा, कारण त्याच्या मदतीने तुम्ही एखाद्याचा जीव वाचवू शकता. प्रथमोपचार शिका, जागरूक रहा.